हॅलो, झालं असं की आज आम्ही गेलो तासगावमधील बिगेस्ट शिवार कृषी प्रदर्शनमध्ये, जे की आहे दत्त मंदिर ग्राउंडवर, दत्त माळ, तासगाव. आणि हे प्रदर्शन खासदार राजू शेट्टी यांनी भरवलेले आहे. हे प्रदर्शन बघण्यासाठी तासगाव तालुक्यातील ग्रामीण भागामधून शेतकरी शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू घेण्यासाठी आणि इथे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील महिलांनी बनवलेले वस्तू आणि खाद्यपदार्थ तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. इथं तुम्हाला 75पेक्षा जास्त स्टॉल दिसतील. इकडे तुम्ही बघितलं तर नर्सरी, ट्रॅक्टर, फोर व्हीलर, शेतीसाठी लागणारी औषधं, शेतीसाठी लागणारी हत्यारे, घरगुती वस्तू इतक्या चांगल्या क्वालिटीमध्ये इकडे मिळणार. बारीक सारीक गोष्टी खूप छान पद्धतीने प्रत्येक स्टॉलवर मांडले होते आणि स्टॉल ज्यांनी मांडला आहे त्यांनी येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला त्यांच्या स्टॉलकडे येण्यासाठी लोकांना बाहेर उभा राहून माहिती देत होते. त्यानंतर तिकडे homemade food items, cosmetic, jewellery आणि देवपूजेसाठी लागणाऱ्या वस्तू हे सगळं फिरताना 2 तास कसे गेले कळलं नाही. मी तिकडे फूड.